आहे.
दोन हजार अकरा साली पण भरपूर मतानं मी अ, निवडून आलेली. आता दोन हजार पंचवीस साली पण दीपकभाईंनी पुन्हा एकदा जबाबदारी दिलेली आहे, ती नक्कीच यशस्वी होणार, त्यात कोणताही प्रश्न नाही आहे. जनतेचा प्रतिसाद आहे. आम्ही सर्व घरोघरी अ, आम स्वतः भेटतो. पहिल्या पहिली तरी भेट अ, घरोघरी घेतलेली आहे. त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे लिहून घेतलेले आहेत. आणि पहिल्यांदा निवडून आल्यानंतर पहिलं एक काम असणार, ज्यांनी ज्यांनी कामं सांगितलेली आहेत ती पूर्ण करणार. तर एक पाम्पलेट दे गं ते संकल्प.
कंप्लीट आहे.
आणि आजच बहिणी हे पत्रक आम्हाला दिलेलं आहे. ते पत्रक घरोघरी पोचतोय आम्ही आणि ह्याच्यामध्ये जी काही कामं आहेत ती सगळ्याचा आढावा दिलेला आहे भाईनी. की आता पत्रक मेन पूर्ण करणार.
नक्कीच. आपल्यासोबत ह्यावेळी नगराध्यक्ष उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आहेत. तुमचा प्रभाग क्रमांक सहा आहे. तुमच्या दोघांच्या जोडीने नगराध्यक्षांना कितीचा लीड तुम्ही द्याल या प्रभागातून?
नक्कीच लीड मिळणार. देव्या सूर्याजींचं काम आहे, रक्तदाता म्हणून ते सगळीकडं अ, प्रसिद्ध आहेत. अगदी सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत त्यांची ओळख आहे. मी पण दोन हजार अकरा साली काम केलेलं आहे. अकरा साली काम करून अ, म- यम- निवडून आल्यानंतर पण अ, मी दीपकभाईंसोबतच आहे. तिथून पण आम्ही दीपकभाईंच्या अ, माध्यमातून अनेक कामं केलेली आहेत. महिलांच्या संदर्भात असून देत, अ, म- आरोग्य शिबिरं असून देत, महिलांना प्रोत्साहन देण्याचे असून देत, प्रशिक्षण देण्याचे असून देत, अनेक कामं केलेली आहेत. त्यामुळे ह्या कामाच्या आणि विकासाच्याच माध्यमातून आम्हाला नक्कीच मतं मिळणार. आणि आमच्या अध्य नगराध्यक्षा पण ॲडव्होकेट आहेत, सुशिक्षित आहेत, वक्तृत्व चांगलं आहे, अ, बार असोसिएशनच्या त्या अध्यक्ष आहेत, त्या नक्कीच निवडून येणार आणि जास्तीत जास्त मतं आमच्या प्रभाग सहामधून पण त्यांना मिळणार.